दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सध्या उन्हाळ्याची तीव्रता भयंकर आहे. महापालिकेकडून पाणी पाच दिवसाला एकदा येतं, त्यामुळं माणसाला पाणी मिळणं मुश्किल झालंय. या परिस्थितीत मुक्या जनावरांची काय अवस्था होत असेल याची कल्पना सुद्धा करवत नाही. अशावेळी वीरशैव व्हिजनतर्फे मुक्या प्राण्यांसाठी पाण्याच्या जबाबदारीसह जलकुंभांचं वाटप करणं हे महत् कार्य आहे, असं प्रतिपादन उद्योगपती संजय शरणार्थी यांनी केलं. वीरशैव व्हिजनतर्फे मुक्या प्राण्यांसाठी जलकुंभाचं वाटप या कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते.
यार्डातील आडत व्यापारी त्यांच्याकडून हे दिले जातात प्रतिवर्षी, त्याबद्दल त्यांचे आम्ही व्हिजनच्या वतीने आभार व्यक्त करतो. आजच्या जलकुंभ वाटप प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित श्री संजय अण्णा शरणार्थी उद्योग उद्योगपती, तसेच बिल्डर अँड डेव्हलपर श्री मल्लिकार्जुन अण्णा खेड, तसेच आमचे मित्र सराफ व्यापारी श्री संतोष शेठ सा- शेटे यांचं स्वागत करतो.
यावेळी बिल्डर आणि डेव्हलपर मल्लिकार्जुन खेड, सराफ व्यापारी संतोष शेटे, वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, उत्सव समिती अध्यक्ष विजयकुमार बिराजदार उपस्थित होते. प्रतिवर्षी बसव जयंतीनिमित्त वीरशैव व्हिजनतर्फे दहा जलकुंभांचं पाण्याच्या जबाबदारीसह वाटप करण्यात येतं. कैलासवासी मुत्याप्पा बिराजदार यांच्या स्मरणार्थ आडत व्यापारी संगमेश्वर बिराजदार हे प्रतिवर्षी दहा जलकुंभ उपलब्ध करून देत आहेत. यावेळी अशोक मुल्लीमनी, डर्बी क्लॉथ सेंटर नवीपेठ, श्रीशैल कलशेट्टी, श्री सिद्धेश्वर वुमन्स वसतिगृह विश्रांती चौक लोहार दहिटणे यांना पाण्याच्या जबाबदारीसह देण्यात आले. यावेळी विश्वस्त सोमेश्वर याबाजी, सचिव नागेश बडदाळ, सहकार्याध्यक्ष राजेश नीला, सोमनाथ चौधरी, सिद्धेश्वर कोरे, अशोक मुल्लीमणी, प्रवीण कुलकर्णी आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.